नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, स्वाभिमान संरक्षक परिषदेचे अधिवेशन नाशिक जिल्ह्यातर्फे मुक्काम चितेगाव रविवार दिनांक सव्वीस मे एकोणीसशे एकोणतीस रोजी भरले होते. अध्यक्षस्थानी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, बाराटलॉ एम एल सी यांची निवड केली होती. परिषदेस जवळजवळ सहा हजार प्रेक्षक व प्रतिनिधी जमले होते. परिषदेकरता नाशिकहून प्रोफेसर सबनीस, गायकवाड, रणखांबे, काळे वगैरे मंडळी व देवळीहून स्वयंसेवकाचे पथक आणि मुंबईहून समतापत्रकाचे संपादक श्री देवराव नाईक, प्रधान, कवळी, देशमुख, गुप्ते आणि कंद्रेकर वगैरे मंडळी आली होती. तेव्हा अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भाषणात सांगितले की स्वाभिमान संरक्षणाची चळवळ जोरात सुरू करणे आजच्या परिस्थितीत प्राप्त झाले आहे. ह्या चळवळीच्या बळावर स्पृश्य व अस्पृश्य समाजातील अस्पृश्य समाजातील भेदाभेदीची जाणीव होईल आणि सर्व समाजात समता प्रस्थापित करण्याची संधी प्राप्त होईल. अस्पृश्यद्वार वगैरे उद्धाराच्या गप्पा मारण्याचा समय निघून गेला असून आज प्रत्यक्ष स्वाभिमान जागृतीचा समय येऊन ठेपला आहे. अस्पृश्य समाजाच्या एकंदर परिस्थितीकडे पाहिले तर त्यांच्या स्थितीबद्दल पूर्ण असमाधान दिसून येईल. जन्माने अस्पृश्य मानलेल्या समाजात समावेश झाल्यामुळे उच्चवर्णीय समाज बांधवापेक्षाही अंगी अलौकिक गुण असूनही काही करता येत नाही. उच्चवर्णीयांनी उपस्थित केलेली परिस्थिती आपणास आपल्या स्वाभिमानपूर्वक ध्येयास किंवा कार्यास बाधक होत आहे. देवालय प्रवेश, तळी, विहिरी इत्यादी ठिकाणी प्रवेश करण्यास अस्पृश्यांना मनाई केली जाते, त्यांच्यावर अत्याचार केले जातात. अशा हीन परिस्थितीतून मुक्त होण्यासाठी अस्पृश्य बांधवांना आपला स्वाभिमान जागृत करून माणुसकीच्या हक्कासाठी निकराचा हल्ला चढविला पाहिजे. नुसत्या शिक्षणाने माणुसकी मिळती तर वरिष्ठ वर्गासारख्या सुशिक्षित वर्गाकडून आम्हा अस्पृश्य बांधवावर या सुधारणेच्या काळात अन्यायाचे अत्याचार झाले नसते. हिंदू समाजाने निष्कारण आपला हीन दर्जा ठरविला आहे. हा हीनत्वाचा कलंक धुवून काढण्याकरता मला हा स्वाभिमान जागृतीचा मार्ग योग्य असा वाटत आहे. एवढ्याकरता माझ्या बांधवांनो, स्वाभिमान जागृत ठेवा. आपणावर होत असलेल्या अन्याय जुलमाविरुद्ध बंड पुकारल्याशिवाय आपल्याला खऱ्या माणुसकीचे हक्क प्राप्त होणार नाही. मित्र हो, अन्याय अत्याचार विरुद्ध बंड पुकारणाऱ्या नाशिक जिल्ह्यातील ह्या अधिवेशनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अस्पृश्य बांधवांचा स्वाभिमान जागृत करण्यासाठी जुलमाविरुद्ध बंड पुकारण्याचा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग एक यामधील आहे. मित्र हो, माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्र बांधवांना अवश्य शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.